नमस्कार मित्रांनो, राज्यात राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. याबाबत शासन निर्णय देखील जाहीर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारने कोणकोणते नवीन बदल केले आहेत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. राज्य सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. त्यासाठी राज्यांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेची अंमलबजावणी राज्यांमध्ये केली जात आहे. मित्रांनो, राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी या योजनेसाठी अर्ज मागवले होते आणि राज्य सरकारने ही योजना राबवल्यापासून याच्यामध्ये अनेक बदलही केलेले आहेत. आता याच संदर्भात आणखीन एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केवळ anganwadi सेविकांकडूनच घेतले जातील असा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भात शासन निर्णय देखील जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया राज्य सरकारचा नवीन निर्णय नक्की काय आहे. राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठा निर्णय घेतलेला आहे. महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, एका प्रकरणात एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावावर तीस अर्ज दाखल केले होते, त्यापैकी सव्वीस मंजूर झाले होते. असे गैरप्रकार वारंवार होऊ नयेत यासाठीच हा निर्णय घेण्यात आला असल्याचे समजते. या शासन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेच्या दाखल होणाऱ्या अर्जांना मंजुरी देण्याची जबाबदारी केवळ anganwadi सेविकांवर असणार आहे. यापूर्वी या योजनेचे अर्ज मंजूर करण्याचे काम अकरा प्राधिकृत व्यक्तींना देण्यात आलेले होते. मात्र आता केवळ anganwadi सेविकाच हे अर्ज मंजुरी देऊ शकतात. यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज शहरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका आणि anganwadi सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, asha sevika, सेतू केंद्र, anganwadi सेविका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र यांना होते. मात्र आता नव्या शासन निर्णयानुसार आता केवळ anganwadi सेविकाच हे अर्ज मंजूर करू शकणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला batmi tumchya kamachi हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.